गावरान आंब्याचे दोन झाडं आहेत. आपण बाजारामध्ये बाटा कलम नावाचा एक प्रकार आले, आज ते 200-300 रुपयाला झाड आहे बाटा कलमचं. ते आपण घरच्या घरी बाटा कलम कसं करायचं हे आपण शिकत आहोत. हे गावरान आंब्याचं झाडाला ह्या बाजूने एक, ह्या बाजूला एक कट घ्यायचा आणि केशर आंब्याची काडी, ह्या केशर आंब्याच्या काडीला छालून घ्यायचं. या खाल्ल्या बाजूला जिथून छाललं होतं आपण तिथून असं बोट ठेवायचं, म्हणजे समांतर दोन्ही बाजूनं छालता येतं. मित्रांनो, हे बाटा कलम करण्याचा उद्देश एक झाड वरी आणि खाली दोन झाडं, म्हणजे यामुळे जास्त प्रमाणात अन्न खालून मुळी घेत असतात आणि लवकरात लवकर झाड मोठं होतं. यासाठी हा बाटा कलम फायद्याचा आहे. हे टेप आहे. थोडंसं पातळ कलमपेक्षा ह्याला मेहनत जास्त लागते. असं धर. सोड. टेपनं बांधून घेऊ म्हणजे कुठेही उघडं राहून हवा जाणार नाही याची दक्षता आपण घ्यावी लागेल. झालेलं आहे बाटा कलम.